रोज रोज आलू पराठा खायचा कंटाळा आलाय तर असे हिरवे मोड आलेले मूग आणि हिरव्या वाटाण्यापासून प्रोटीनयुक्त असा हा पराठा एकदा करून तर बघा. करण्याची अतिशय सोपी पद्धत आहे, फक्त घरच्या साहित्यामध्ये आणि फक्त मेन म्हणजे 5 मिनिटांमध्ये तयार होतो. तर आता आपण उशीर न लावता सुरुवात करूया आणि असे हेल्दी पराठे नाश्त्यासाठी करूया. तर आता त्यासाठी इथे मी 1 कप पोहे घेतलेले आहे. हे पोहे आपल्याला मिक्सर जारमध्ये घालून अगदी फाईन पावडर अशी तयार करून घ्यायची आहे. कमी साहित्यात कमी वेळात होणारा हा एवढा हेल्दी ब्रेकफास्ट आहे ना, तर तुम्ही बघा टिफिनला जरी करून दिला तर लहान मुलं चुटकीत टिफिन फिनिश करून येतील आणि लहानच काय तर मोठेसुद्धा आवडीने खातील. तर आता ही फाईन पावडर आपण तयार करून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. आता ही आपण त्याच कपामध्ये घालून बघूया. तर 1 कप पोह्यापासून ती अर्धा कप झालेली आहे बघा. तर आता ही मिक्सरला बारीक केल्यानंतर अर्धा कप झाल्यानंतर आपण इथे 1 बाउल ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. ज्वारीचं पीठ तुम्हाला माहीतच आहे, ज्वारी ही वेट लॉससाठी किती फायद्याची आहे. त्यामध्ये हे अर्धा कप आपण पोहे बारीक केलेले घालून घेतले. आता हे हिरवे मूग मोड आलेले आपण तसेच घालायचेत का, तर नाही, ते मिक्सर जारमध्ये आपल्याला घ्यायचेत. त्यामध्ये 1 कप वाटाणा घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे 5-6 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, आल्याचा तुकडा घेतला आहे, 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता हे आपल्याला मिक्सर जारमध्ये अगदी गरगरीत असं वाटून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी घालायचं आहे आणि पाणी घालून आपल्याला एक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर यामध्ये मी फक्त हिरवे मूगच नाही तर हिरवे मूग, मोड आलेली गावठी मटकी आणि गावठी चणे हे मी एकत्र भिजायला घातलेले, ते मोड आल्यानंतर मी 1 कप घेतलेले आहे आणि त्यामध्ये 1 कप वाटाणे घेतलेले आहे. तर हे मिक्सरला अशी पेस्ट तयार करून घेतली आणि ही आपल्याला त्या पिठामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. अगदी गरगरीत वाटायचे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर यामध्ये थोडंसं लाल तिखट टाकायचं आहे, हळद पावडर टाकायची आहे कलर येण्यासाठी. हे सगळं टाकल्यानंतर आपल्याला ते हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. पांढरे तीळ टाकले 2 चमचे, त्यानंतर 1 चमचा आपल्याला ओवा घ्यायचा आहे आणि तो हातावर असा क्रश करून आपल्याला त्यामध्ये टाकायचा आहे. ओवा टाकल्याने चव खूप चांगली लागते, अप्रतिम चव लागते आणि त्याचबरोबर एवढा टेस्टी असा हा पराठा होतो ना, तर तुम्ही एकदा बनवला तर बघा खाऊन घरचे खुश होतील आणि असाच बनव म्हणतील. त्यानंतर पराठ्याला बाइंडिंग येण्यासाठी अर्धा कप गव्हाचं पीठ घेतलं, 2 ते 3 चमचे इथे बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ घातल्याने अगदी पराठा हा खुसखुशीत होतो आणि नरम राहतो. तुम्ही प्रवासातसुद्धा घेऊन जाऊ शकता. त्याचबरोबर लहान मुलांना टिफिनला तसेच नाश्त्याला, इव्हिनिंगला तुम्ही कधीही करू शकता. आता वाटाण्याचं सीझन आहे तर असं वेगवेगळ्या प्रकारचे आपण जर पराठे बनवले तर एवढे हेल्दी आणि प्रोटीनयुक्त आहे, तर इतके रुचकर आणि चविष्ट लागतात ना, तर चव तर विचारूच नका, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा.
तर आता इथे बघा, त्या मिक्सर जारमध्ये थोडं पाणी घालून मी अगदी थोडं बेताचं पाणी घालून हातानेच एकजीव करून घेतलेला आहे. आपल्याला असा गोळा तयार करून घ्यायचा आहे, जास्तीचं पाणी घालायचं नाही. पीठ असं आपल्याला घट्टसर मळून घ्यायचं आहे, गोळा तयार करून घ्यायचा आहे. करण्याची खूप सोपी पद्धत आहे. आणि आता वाटाण्याचा सीझन आहे तर प्रश्न पडतो की काय बनवावं, तर असे वेगवेगळे तुम्ही पराठे बनवू शकता. आता गोळा बनवून झाला आहे, थोडंसं तेल फिरवून असं मी पुन्हा गोळा असा मळून घेतलेला आहे तेलामध्ये. तर एक 2-5 मिनटं ठेवल्यानंतर पीठ चांगलं भिजलेलं आहे. आपल्याला लावण्यासाठी इथे पिठी घ्यायची आहे आणि तेल किंवा तुपाचा वापर तुम्ही करू शकता. इथे छोटासा असा गोळा हातावर काढून घ्यायचा आहे, तो व्यवस्थित असा मळून आपल्याला थोडीशी पिठी लावून लाटून घ्यायचा आहे. अगदी जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही लाटायचा. लाटताना थोड्याशा साईडने अशा चिरा जाऊ शकतात, तर फार टेन्शन घ्यायचं नाही आहे. मी तुम्हाला अगदी गोल गरगरीत पराठा कसा बनवायचा आहे ते सुद्धा दाखवलेलं आहे. तर असा अलगद असा हलकासा आपल्याला तो लाटून घ्यायचा आहे थोडीशी पिठी लावून. त्यानंतर असं मोठं बाऊल किंवा डब्याचं झाकण वगैरे विदाऊट काठाचं घ्यायचं आणि त्यावर प्रेस करून असा गोल गरगरीत आपल्याला पराठा बनवून घ्यायचा आहे. साईडचं पीठ साईडला काढून ठेवायचं आहे. तर बघा, झालाय ना गोल गरगरीत. आता इथे एका फ्राय पॅनवर थोडंसं तूप किंवा तेल टाकून पराठा व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे, खरपूस अगदी सोनेरी रंगावर. तर हे बघा, आता इथे तुम्ही साजूक तुपाचा किंवा तेलाचा वापर करू शकता. अगदी गॅसची फ्लेम नॉर्मल ठेवायची. तर एवढा हेल्दी असा ब्रेकफास्ट होतोय ना, तर तुम्ही सॉसबरोबर, दह्यासोबत किंवा खोबऱ्याच्या चटणीसोबत कशासोबतही तुम्ही खाऊ शकताय. तर असं सगळीकडनं फिरवून अगदी सोनेरी रंगावर भाजून घ्यायचा आहे आणि अगदी 5 मिनिटांमध्ये तयार होतो. तर बघा, आपण नेहमीच तो आलू पराठा बनवतो, तर तोच तोच खायचा कंटाळा येतो. त्यामुळे असं तुम्ही सीजनल मटार आणि हिरव्या मुगापासून बनवला तर बघा लहान मुलं पण खुश होतील आणि वजन कमी करण्यासाठी खूप हेल्दी असा हा ब्रेकफास्ट होतो. तर एकदा नक्की ट्राय करून बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑल सेट करा, म्हणजे माझ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आणि व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करायला विसरू नका. अगदी नवं शिकणाऱ्या मुलींसाठी सुद्धा हा हेल्दी ब्रेकफास्ट अगदी इझी 5 मिनिटांमध्ये तुम्ही बनवू शकता. तर एका मागोमाग मी असे करून घेते आहे. तुम्ही हवं तर गोल शेप, राऊंड शेप असं देऊ शकता किंवा असेही तुम्ही करू शकता. तर हे बघा, फार काही एवढ्या चिरा जात नाही आहे, तुम्ही तसेही बनवू शकता.
तर मी आता एका मागोमाग पटपट करून घेते आहे. तर असं तुम्ही इव्हिनिंगला किंवा सकाळी मॉर्निंगला असं तुम्ही कधीही बनवू शकता किंवा रात्रीच्या जेवणामध्ये जरी बनवलं तरी हेल्दीच आहे. आणि असं व्यवस्थित सोनेरी रंगावर भाजून घ्यायचे ते बघा. तर शक्यतो साजूक तुपाचाच मी इथे वापर केलेला आहे. तर नक्की ट्राय करून बघा आणि असं सॉससोबत तुम्ही फॅमिली एन्जॉय करा. तर माझा व्हिडिओ मी इथेच एंड करते. Thank you.